नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मेथीचे पराठे आहेत. त्याच्यासाठी इथे मी एक बाऊल मेथी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता एका बाऊलला 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतल्यानंतर इथे ओवा घेतलेला आहे, तो 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि मी तो भाजून ठेवलेला आहे मस्त व्यवस्थित. आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे, अर्धा चमचा बडीशेप, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा मिरची पावडर घेतली आणि मेथी कट करून घ्यायची आहे आणि बारीक कापून घ्यायची. मी अर्धा चमचाच मिरची पावडर घेतली, तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण फक्त थोडंसं वाढवा, 1 चमचा घ्या, कारण मी छोट्या मुलीला टिफिनसाठी बनवते, त्यामुळे मी तिखटाचं प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित मेथी बारीक कापून घेतली ना की आपण जेवढा बाऊल मेथी घेतलेली ना तेवढाच बाऊल मी फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे एवढ्याशा बाऊलमध्ये ना जवळजवळ 8 ते 10 पराठे एकदम आरामात बनतात आणि टिकतात पण छान. 4 दिवस तरी आरामात हे पराठे टिकतात. पण आपल्याला टिकवायचे कशाला आहेत, फक्त आपण हे थंडीत चालू आहे, मुलांना पौष्टिक छान खायला द्यायचं आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे रोज मुलांना हिरव्या पालेभाज्या कशा खायला घालायच्या मस्तपैकी बनवून घ्यायच्या. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतले. पीठ मळून झाल्यावर थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि एक एक छोटा छोटा उंडा घ्यायचा आहे आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत सकाळचे 7:30 वाजले. 7:30 वाजता मी हा व्हिडिओ बनवते आहे आणि पटापट व्हिडिओ पण बनवून होतो आहे, नाश्ता पण होतो आहे आमचा आणि मुलीचा टिफिन पण तयार होतो आहे. एक एक उंडा घेतलेला आहे आणि छान व्यवस्थित तुम्हाला जर आतून तेल लावायचं असेल तर आतून तेल लावून पण तुम्ही लाटू शकता. मी असंच डायरेक्ट लाटायला घेतलेलं आहे आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पराठे लाटून घ्यायचे आणि तवा छान गरम करून घेतला की त्याच्यात तूप घालायचं आहे आणि बारीक गॅसवर आधी मी खरपूस त्याला छान भाजून घेते आहे दोन्ही साईडने. मेथी बनवताना, मेथीचे पराठे बनवताना जर तुम्ही तूप किंवा बटर वापरलं ना तर मेथी खूप खमंग चविष्ट लागते, त्यामुळे त्याला थोडंसं बारीक गॅसवर छान शेकून घ्या. आणि सगळे पराठे मी आता व्यवस्थित लाटून घेते आणि आता दोन्ही साईडने तूप घालून घेते आणि सर्विंग प्लेटमध्ये मी आता सगळे पराठे तयार करून घेते. पराठे बघू शकता खूप खरपूस दिसतात आहे. आणि आता त्याच्यासोबत तिला काय द्यायचं म्हणून मी आता तिला दही खूप आवडतं, त्यामुळे मी आता तिला बुंदी रायता बनवून देते. घरचं ताजं दही द्यायचं मुलांना कायम थंडीमध्ये. आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, 2 चमचे साखर घालायची, चवीपुरती जिरा पावडर घालायची, अर्धा चमचा जिरपूड घातलेली आहे. चाट मसाला पण घालू शकतो आपण, मिरची पावडर पण घालू शकतो, पण तिला यातलं काहीच आवडत नाही, त्यामुळे मी फक्त जिरा पावडर घातलेली आहे. आणि मस्तपैकी अर्धी वाटी बुंदी घातलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि 2 पराठे तिला टिफिनला मस्तपैकी दिलेले आहेत. तुम्ही पण घरी असं ट्राय करून बघा आणि मुलांना थंडी चालू आहे, हिरव्या पालेभाज्या खायला घाला, मुलं आवडीने खातात. भाजी दिली तर मुलं कुठलीच भाजी खात नाहीत, त्यामुळं असं करा आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि थंडीचा मोसम आहे, मस्तपैकी पराठ्यांचा आस्वाद घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मिक्स हो जाएगा ना तो फिर अपने की बात आगे चल के तकलीफ होने की, कौन सा ग्रेड करके माल, क्योंकि यहाँ पे मैंने ग्रेड वाइज।